विकास सेवा मंडळ साईबाबा मंदिर कुर्ला दरवर्षीप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमा महोत्सव आयोजित करण्यात आला होता आणि अतिशय उत्साहात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात आली मागील तीस वर्षांपासून ही परंपरा मुंबईसारख्या शहरामध्ये जपली जाते यंदाही खूप उत्साहात इथं गरबा आणि इतर खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं तसंच दुधाचा नैवेद्य दाखवून या परंपरेला जोपासण्यात आलं या मंडळाचे रहिवाशी सुरेश भाऊ सणस बाबू घाडीगावकर संजय खाडे दीपक घोलक सुनील नायक लक्ष्मण भागतोडे अनिल गुटुकडे प्रतीप नाडेकर राजू दहिवळकर महेश घाडीगावकर सुनील घाडीगावकर निलेश देजूरकर अनिल आहे अमर खाडे दुर्गेश खाडे मयूर गवळी तुषार भाऊ आशिष कृष्णा कुणाल आणि मंडळातील कर्तव्यदक्ष कार्यकर्ते महिला आणि चिमुकली मंडळे मोठ्या संख्येनं उपस्थित होती आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या महोत्सवात सामील झाली होती खूप मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा करण्यात आला